नमस्कार सर.
नमस्ते.
हां, तर सर, मी जसडारवर इन्क्वायरी करत होतो, त्याच्यामध्ये मला PCMC career फोरमबद्दल कळालं.
ओके.
तर PCMC career फोरमबद्दल सर मला थोडक्यात माहिती कळेल का?
नक्कीच. First of all, welcome to PCMC Career Forum. PCMC Career Forum he educational क्षेत्रामध्ये आपण या पिंपरी चिंचवड शहरामध्ये काम करतो आहे. गेले 11 वर्ष म्हणजे 2014पासून आपण विशेषतः स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये काम करतो आहे. MPSC, UPSC, banking, SSC आणि सर्वच इतर ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्यासाठी विद्यार्थ्यांना आपण मार्गदर्शन करतो आहे आणि असे अनेक विद्यार्थी आपण यातनं घडवतो आहे. PCMC career फोरमचा फक्त उद्देश स्वामी विवेकानंद अकॅडमीपुरता न ठेवता ग्रामीण भागातनं येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेलची सुविधा असेल, त्यांना उत्तम प्रकारचं जेवण असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांचा अभ्यास उत्तम व्हावा यासाठी असणारी अभ्यासिका हे PCMC career फोरमचं या पिंपरी चिंचवड शहरातलं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे आणि गेले 11 वर्ष ते आपण चालवतो, यापुढे देखील ते चालू राहील.
ओके. आता सर, जसं तुम्ही सांगितलं, मी सर ऑनलाईनवरती एवढंच बघितलं होतं की आपल्या इथे क्लासेस चालतात, पण तुम्ही जसं आता उल्लेख केला की आपल्याकडे हॉस्टेल पण आहे, अभ्यासिका पण आहे आणि फूड कोर्ट पण आहे. म्हणजे MPSCने सर्व इन्व्हायरमेंट तुम्ही ते तयार केलं आहे आणि त्याच्यामध्ये सर मी ते मागील 3-4 महिन्यापासून आपल्या पेजला फॉलो करतो आहे, तर त्याच्यामध्ये मला हे जाणवलं की मागील 3-4 महिन्यामध्ये आपल्याकडे जवळजवळ 15+ अधिकारी म्हणजे रिझल्ट आले. तर मग याचं मुख्य कारण काय आहे सर?
खरं तर योग्य क्वेश्चन विचारला तुम्ही सर. PCMC career forum एकाच छताखाली सर्व काही हा उपक्रम आपण मागच्या अनेक वर्ष चालवतो आहे. म्हणजे विद्यार्थ्याला शहरात आल्यानंतर त्याची राहण्याची, त्याची जेवणाची, त्याच्या अभ्यासिकेची आणि त्याबरोबर त्याला उत्तम मार्गदर्शन मिळेल अशी अकॅडमी आपण सर्व काही या PCMC career forum अंतर्गत घेऊन आलो आहे. याचा एक सकारात्मक परिणाम असा होतो आहे की सर, सगळ्या सुविधा एकाच ठिकाणी मिळत आहेत, त्यामुळे त्याच्या अभ्यासाला गती मिळते, योग्य मार्गदर्शनामुळे त्याचा वेळ वाचतो आहे आणि जर त्याला उत्तम प्रकारचं राहण्याचं एन्व्हायरमेंट असेल किंवा त्याला उत्तम प्रकारचं जेवण मिळत असेल तर नक्कीच त्याचा परिणाम त्याच्या सक्सेसमध्ये होताना पाहायला मिळतो आहे. तुम्ही तर 15 रिझल्ट पाहिले असतील, आपण जवळजवळ शेकडो पार रिझल्ट मागचे काही वर्षांमध्ये अचीव केलेले आहेत आणि यापुढे देखील असे अनेक रिझल्ट्स या संस्थेतनं घडतील असा माझा विश्वास आहे.
ओके सर, म्हणजे सर तुम्हाला असं म्हणायचं आहे अप्रत्यक्ष की फक्त अकॅडमीने रिझल्ट येत नाही, तर अकॅडमीसोबत इन्व्हायरमेंट पण पाहिजे. म्हणजे जसं तुमचं की येण्या जाण्याचा वेळ वाचायला पाहिजे, तो वेळ आपण सदुपयोग कसा करू शकतो ते पण आहे. मग सर, आत्ता आपल्या इथे मोस्ट करून MPSCच्या क्लासेस जास्ती चालतात आणि MPSC करणारा क्राऊड सर ग्रामीण भागातील जास्त आहे.
तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्याकडे एक सर्वात मोठी अडचण असते, ती म्हणजे काय, आर्थिक परिस्थिती. म्हणजे मनामध्ये स्वप्न असतं, पण काही आर्थिक कारणामुळे ते स्वप्न मनातल्या मनातच राहून जातं. तर याच्यासाठी आपली PCMC career forum काही उपक्रम राबवतोय का?
नक्कीच सर, हा प्रश्न मी बऱ्याच वर्षापासून मोडीत काढला आहे. MPSC असं खरं तर काही नाही आहे, ग्रामीण आणि शहरी इथे सगळेच विद्यार्थी परीक्षेची तयारी करतात आणि अनेक विद्यार्थी यातनं यशस्वी होतात. प्रामुख्याने ग्रामीण भागाचा जर आपण इथे उल्लेख केला तर ग्रामीण भागामध्ये नक्कीच पालक शेतकरी वर्ग आहे, मजूर वर्ग आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्याचं स्वप्न कितीही मोठं असलं तरी त्याला शहरात आल्यानंतर प्रामुख्याने त्याच्या ज्या आर्थिक अडचणी आहेत किंवा त्याची शिकण्याची उमेद कितीही मोठी असली तरी ह्या सगळ्या अडचणींमुळे तो शहरात येऊ शकत नाही किंवा त्याला ते येता येत नाही. यासाठी PCMC career forum अंतर्गत मी शिकणार आणि मी कमवणार हा उपक्रम आपण सुरू केला होता. याला विशेष आम्ही अलीकडे नवीन नाव दिलं आहे, मी काम करून अधिकारी बनणार. आणि मला वाटतं की या उपक्रमांतर्गत अनेक विद्यार्थ्यांना याचा फायदा होतोय आणि विशेष म्हणजे स्वबळावर किंवा स्वतःच्या ताकदीवर जेव्हा आपण या सगळ्या परिस्थितीतनं अधिकारी बनतो, मला वाटतं की तो अभिमान, स्वाभिमान नक्कीच खूप मोठा आहे आणि यामध्ये नक्कीच ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना याचा फायदा होतोय.
म्हणजे सर, तुम्हाला याच्यातून असं अप्रत्यक्ष सांगायचं आहे की मी कमवणार आणि मी अधिकारी होणार आणि वडिलांच्या पॉकेटला ताण पण नाही येणार, असं आपण पुढे टॅगलाईन लावू शकतो आणि त्याच्यानुसार तुम्ही काम करताय.
असं म्हणता नाही येणार, कारण का अनेक कुटुंब, अनेक पॅरेंट्सला, अनेक पालकांना असं वाटतं की माझा मुलगा शिकला पाहिजे आणि ते कोणत्याही परिस्थितीत त्याला ते ॲडजस्ट करतात किंवा ते पैसे उपलब्ध करून देतात. पण माझं व्यक्तिगत असं मत आहे की जर आपल्याकडे 24 तास आहे तर 24 तास तर स्पर्धा परीक्षेला लागत नाहीत. एक साधारण 7-8 तास तुमच्याकडे जे आहेत ते तुम्हाला स्पर्धा परीक्षेकडे द्यायचे आहेत. उरलेले जे तुमच्याकडे 16 तास आहे ते तुमच्या हातात आहे. जर तुम्ही तरुण आहात, तुम्हाला नवीन काहीतरी शिकायचं आहे, स्वतःच्या मेहनतीने करायचं आहे, तर मला असं वाटतं की उरलेलं जर काही वेळ तुमच्याकडे आहे आणि या पिंपरी चिंचवड शहरामध्ये पार्ट टाईम जॉबची व्यवस्था आपल्या PCMC career forum अंतर्गत आपण विद्यार्थ्यांनाच देतो आहे, जेणेकरून त्यांना पुण्यात राहण्याचा खर्च, त्यांचा ट्युटोरियल फीज असेल, त्यांचा हॉस्टेलचा खर्च असेल किंवा त्यांचा मेसचा खर्च असेल, ते नक्कीच स्वतः भागवू शकतात. आणि त्या पलीकडे जो उरलेला जो महत्त्वाचा 7-8 तासांचा जो प्राईम पिरियड आहे तो त्यांच्या अभ्यासाला देऊ शकतील. आईबाबांची मदत न घेता हा उद्देश नाही, तर ज्याला खरंच त्याची गरज आहे अशा विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम आपण घेऊन आलो आहे आणि यातनं अनेक विद्यार्थी घडतायत याचा अभिमान नक्कीच वाटतो.
ओके, धन्यवाद सर. सर, मी जे ऑनलाईनवरती सर्च केलं होतं, पण इथे मी आलो त्याच्यापेक्षा मला जे ऑनलाईनपेक्षा बी जास्त तुम्ही जे काही मला इथं सांगितलं आहे त्याच्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद सर. आणि असंच
सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या आता तुम्ही जसं थांबलात, सगळ्यात PCMC career forum नेमकं काय आहे हे जाणून समजून घ्यायचं असेल तर मला वाटतं की तुमच्यासारख्या प्रत्येकाने इथे व्हिजिट केली पाहिजे. इथलं इन्फ्रास्ट्रक्चर, इथे असणारी विद्यार्थ्यांची स्ट्रेंथ, इथे असणारी सकारात्मकता नक्कीच तुम्हाला या संस्थेच्या प्रेमात पाडेल. मी अभिमानाने सांगतो की पिंपरी चिंचवड शहरातील पिंपरी चिंचवड शहरामध्ये सर्वात मोठी अशी अकॅडमी आहे जिथे रिझल्ट्स घडतात, जिथे अधिकारी बनतात आणि ते सकारात्मक वातावरण बनवण्यामध्ये आम्ही मागचे 11 वर्ष जी प्रामाणिक मेहनत घेतोय, या सक्सेस मागचं खरं कारण मला वाटतं की माझा प्रत्येक विद्यार्थी आहे, माझी संपूर्ण टीम आहे ज्यांना मार्गदर्शक करते आणि सगळ्यात महत्त्वाचं जे अप्रत्यक्षपणे अधिकारी वर्ग आपल्याशी जोडला गेलेला आहे त्यांचं मला इथे मनापासून धन्यवाद द्यावं लागेल. मी आत्ता या माध्यमातून एवढंच सांगेल की तुम्ही ग्रामीण भागात आहात, आर्थिक अडचण आहे आणि तुम्हाला शहरात यायचं आहे, अकॅडमी जॉईन करायची, हॉस्टेलचा प्रॉब्लेम आहे किंवा तुम्हाला कुठे जेवण करायचं किंवा तुमच्या पैशांचा प्रॉब्लेम आहे, या प्रश्नाचं उत्तर म्हणजे मी कमवणार आणि मी अधिकारी बनणार या उपक्रमाअंतर्गत नक्कीच होईल. तुम्हाला अधिक माहिती समजून घ्यायची आपल्या ऑफिस नंबरवर कॉल करा, इथल्या ॲडमिन तुमच्याला योग्य प्रकारे गाईड करतील, इथले काउन्सिलर तुम्हाला योग्य प्रकारे माहिती सांगतीलच. एवढंच नव्हे तर तुम्हाला इथे कामाची संधी पण मिळेल आणि तुम्हाला अभ्यास पण करता येईल.
ओके, धन्यवाद सर.
चालेल, नक्कीच हा मेसेज विद्यार्थ्यांपर्यंत तुमच्यामार्फत पोहोचवावा आणि त्यातनं जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना त्याचा फायदा व्हावा. धन्यवाद.
नक्कीच सर, हे व्हिडिओ जे बी विद्यार्थी बघत असतील ते सर्वच विद्यार्थी म्हणजे त्याच्यातून खूप विद्यार्थी ह्या आपल्या ऑफिसला व्हिजिट देतील आणि तुमचं मार्गदर्शन ऐकायला नक्की येतील. धन्यवाद sir.
Thank you, thank you sir, thank you.